आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महापालिकेत 52,000 पदे रिक्त आहेत, तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बघा, गरज 1.5 लाख कर्मचाऱ्यांची, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कार्यरत 1 लाख आहेत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बघा, मुंबई महापालिकेत विविध विभागातील तब्बल 52,221 पदे रिक्त असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई महापालिकेचा कारभार हाकण्यासाठी 1,45,000 कर्मचाऱ्यांची गरज असताना सद्यस्थितीत फक्त 1 लाख कर्मचारी आपली जबाबदारी पार पाडत आहेत. दरम्यान 2024 व 25मध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे उर्वरित कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण येत असून रिक्त पदे तात्काळ भरण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मुंबई शहर व उपनगरात नागरी सेवा पुरवण्याचे काम मुंबई महानगरपालिका अहोरात्र करीत आहेत. असे असले त्यासाठी 129 विविध खाती विविध कार्यान्वित करण्यात आले असून त्यातील काही खाते विभाग अत्यावश्यक सेवेत मोडतात. नागरी सेवा पुरवण्यासाठी मुंबई महापालिकेने कर्मचाऱ्यांची 1,45,111 इतकी शेड्यूल पदे निर्माण केली होती. मुंबईच्या शहराच्या वाढत्या लोकसंख्येमुळे नागरी सेवा पुरवण्यासाठी वेगवेगळी अतिरिक्त खाती व काही महापालिकेने सुरू केले आहेत. मात्र त्या ठिकाणी लागणार मनुष्यबळ नव्याने भरती केले नाही. इतकेच नव्हे तर बघू शकता मित्रांनो, तर ही जी पदे आहेत मित्रांनो, भरपूर दिवसांपासून ही पदे पडलेली आहेत, परंतु अजूनपर्यंत शासनाने कोणतेही पाऊल उचललेले नाही आहे. आणि मित्रांनो बघा, गरज 1.5 लाख आहे, अपुरे मनुष्यबळ आहे. यावरून लक्षात येते मित्रांनो की तुमची जी BMCची भरती आहे ती लवकरात लवकर येणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही तयारी चालू ठेवा मित्रांनो. भरती बघा, विधानसभा निवडणुका वगैरे आहेत, भरती केव्हा पण पडू शकते, पुढच्या महिन्यात ॲड येऊ शकते. त्यामुळे तुम्ही बघा, 1.5 लाख जे कर्मचारी आहेत त्यांची गरज आहे, फक्त 1 लाख तिथं कार्यरत आहेत. मुंबई बघा, वाढती लोकसंख्या आहे मुंबईमध्ये, वाढत्या लोकसंख्येमुळे तिथं कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडतो. त्यामुळे बघा मित्रांनो, लवकरात लवकर तुमची BMCमध्ये पण भरती येणारच आहेत मित्रांनो. तशी मी अपडेट तुम्हाला देतच राहील मित्रांनो. आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, तुमच्यासाठी नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, आपल्या चॅनलवर तुम्ही पोलीस भरती असो, जिल्हा परिषद असो, सर्व भरतींविषयी आपण नवनवीन अपडेट आणि माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, डेली तुमच्यासाठी नवनवीन माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, 1,45,111 एवढी जी कर्मचारी शेड्यूल पदे आहेत ती निर्माण केली होती व मुंबईच्या वाढत्या लोकसंख्येमुळे बघा, तर तब्बल जे विभाग आहेत त्यांच्यामध्ये तब्बल 52,221 पदे रिक्त आहेत. त्यामुळे लवकरात लवकर भरती येण्याचे चान्सेस आहेत आणि तुम्ही तयारी जोरात चालू ठेवा मित्रांनो. सर्व जे आरोग्य विभाग आहे, सर्व स्टाफमध्ये तुमची भरती येणार आहे. फायरमन वगैरे जे काही विभाग असतील सर्व विभागांमध्ये तुमची मोठ्या प्रमाणावर जी BMCची भरती आहे ती निघणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.